जय शिवराय मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बिरवाडी गावाजवळच्या बिरवाडी किल्ल्यापाशी. समोर देवीचं एक सुंदर असं मंदिर आहे बिरवाडी गावातल्या जवळ एक जवळपास शंभर एक पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती छान सुंदर मंदिर आहे. नवरात्रीच्या या दिवसात देवीच्या मंदिरापाशी यायला मिळालं, अजून आनंद द्विगुणित झाला. आणि इथूनच या मंदिराच्या पाठीमागेच बिरवाडीचा किल्ला आहे. तर आज आपण जाणार आहोत बिरवाडीच्या किल्ल्यावर. बिरवाडीच्या या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. या पायऱ्यांनी वरती गेल्यावर मंदिराच्या पाठीमागे जवळचा मार्ग आहे आणि गाडीपासून सरळ आपण पुढे गेलो की तो मार्ग थोडा लांबून जातो, परंतु महाद्वारातून जातो. मंदिराच्या समोरच एक फुटलेली तोफ आहे, त्याचबरोबर शेजारी दगडाची एक सुंदर दीपमाळ आहे. भवानी मातेच्या पुजाऱ्यांनी मंदिर आणि किल्ला याविषयी थोडीशी ऐतिहासिक माहिती सांगण्याचा प्रयत्न केला.
होता भवानी, हां, तिकडे दरवाजा आहे.
वरती भवानीगड. हां,
हां, आता ती आमची पूर्वीचे लोक सांगत वंशज की तिने उडी मारली तेव्हा, आणि तिथे इथे असे मध्य थोडा पटांगण आहे, तिथे ढोपा आहे तिचा देवीचा.
बर, हां,
तर तिथे आम्ही एक गड ठेवतो, नवदुर्गा म्हणून नाव आहे तिचं.
बर, बरोबर,
दुर्ग म्हणजे किल्ला आणि म्हणून तो गड, म्हणून दुर्गगड.
अच्छा. या मंदिराच्या जवळून आपण आल्यानंतर मंदिरापासून डाव्या बाजूने हा रस्ता सरळ वरती जातो आणि इकडनं आपण किल्ल्याकडे जाणार आहोत. पुन्हा आपण किल्ल्याच्या दिशेने आता प्रवास सुरू करतो. थोड्याशा पायऱ्या चढून आल्यानंतर सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपल्या नजरेस पडतो. मंदिरापासून अगदी दहा मिनिटे चालत आल्यानंतर लगेच आपल्याला तटबंदी दिसते आणि या तटबंदीपर्यंत जाण्यासाठी या ठिकाणी शिडीची व्यवस्था केलेली आहे. अशा रीतीने आपण किल्ल्यावर आलेलो आहोत. किल्ल्यावर वरती चढून आल्यानंतर थोडंसं पुढं आलो की एक पाण्याचं सुंदर असं टाका आहे आणि याला ग्रामस्थांनी पाईपलाईन केल्यामुळं हे पाणी पिण्यायोग्य आहे हे लक्षात येते. हे एक खांबी पाण्याचं टाका आहे.
ठिकठिकाणी छोट्या छोट्या पायऱ्यांना सुरुवात झालेली आहे. इथे मध्येच दगडामध्ये कोरलेलं हे दगडी भांडं दिसते, त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे. आता थोडीशी खडी चढण दिसतीये. इथे वटवृक्ष आहे, छोटासा भग्न झालेला बुरुज आणि त्याला या वटवृक्षाने पकडून ठेवलेला आहे. चढण्यासाठी पायऱ्या आहेत आणि याच ठिकाणी ध्वजस्तंभ सुद्धा दिसत आहे. हा ध्वजस्तंभ, त्याचबरोबर कदाचित बाहेर उतरण्याचा किंवा आत येण्याचा मार्ग असावा. चला जाऊयात. नीट पाहणी केल्यावर लक्षात येतं की वाड्यातून बाहेर पडण्यासाठी हा चोर दरवाजा आहे. प्रत्येक किल्ल्यावर असे चोर दरवाजे असणे गरजेचे होते. छत्रपती शिवरायांचा दंडक होता. किल्ला म्हटलं की त्याला चोर दरवाजा हवाच, कारण शत्रूने जर अचानक किल्ल्याला वेढा दिला तर किल्ल्यातून बाहेर पडता यावं यासाठी एक मार्ग असणं गरजेचं होतं. देवगिरीसारखा बलाढ्य किल्ला, परंतु त्याला दुसरा मार्ग नसल्यामुळे तो शत्रूच्या तावडीत सापडला. महाराजांनी जवळपास एकशे अकरा किल्ल्यांची बांधणी केली आणि जवळपास एकोणपन्नास किल्ले पुनरुज्जीवित केले आणि या सगळ्यांना दुसरा एक मार्ग असावा हे मात्र महाराजांनी अतिशय व्यवस्थितपणे पाहिलं. मंडळी, किल्ल्यावर आम्ही गेलो, परंतु अगदी सरळ बाले किल्ल्यावर पोचलो. परंतु बाले किल्ल्यावर गेल्यानंतर तिथून पुन्हा महादरवाजा कुठे आहे हे सापडेना, कारण गवत अतिशय वाढलेलं आहे आणि बाजूला रस्ता दिसत नाही. परंतु तो दरवाजा दाखवण्यासाठी आम्हाला परत गावातून खास ही मुलं किल्ला चढून वरती आलेली आहेत. केदार केदार बरोबर
ते मोकळी दोन तीन
रौनक आलेली आहे. इथून आपण मगाशी वर गेलो होतो, आता इथून उजवीकडे जायचं आहे. हा रस्ता आपल्याला महाद्वारापाशी घेऊन जाणार आहे. मुख्य रस्त्याने आल्यानंतर आपण येतो ते महादरवाजाच्या जवळ. हा समोर दिसतो तो आहे महादरवाजा. अतिशय भक्कम, भव्य आणि सुंदर असा हा महादरवाजा आहे. दरवाजाचे बुरुज अतिशय भक्कम आहेत आणि या दोन्ही बुरुजांच्या मध्ये हा सुंदर महादरवाजा आहे. शत्रूला सहजपणे दिसणार नाही याची काळजी घेतलेली आपल्याला दिसून येते.
या ठिकाणी पहारेकरांच्या देवड्या त्या मात्र आता थोड्याशा भग्न झालेल्या आहेत. महादरवाजातून आल्यानंतर आपण थोडेसे पुढे आलो की पाण्याचे दोन मोठाले हौद या ठिकाणी आहेत. कातळामध्ये कोरलेले हे पाण्याचे हौद आहे. मात्र याचं वरचं आवरण पडल्यामुळं बऱ्यापैकी गाळाने भरून गेलेलं आहे. आता या ठिकाणी अगदी टोकावर एक मोठा बुरुज आहे, परंतु गवत इतकं प्रचंड प्रमाणात वाढले की तो आपल्याला दिसत सुद्धा नाहीये.